माणिकनगरची श्री सिद्धिविनायक संस्था शासनाच्या राज्य पुरस्काराने सन्मानित. माणिकनगर भवन येथील विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या श्री सिद्धिविनायक शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेस राज्य शासनाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय प्रावीण्य पुरस्कार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते काल मुंबईत सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. माणिकनगर भवन, तालुका सिल्लोड येथील कला, क्रीडा, शैक्षणिक, सामाजिक यासारख्या विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या श्री सिद्धिविनायक शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेस राज्य शासनाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय प्रावीण्य पुरस्कार या द्वितीय पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. हा पुरस्कार वितरण सोहळा मंगळवारी दुपारी मुंबईतील नरिमन पॉईंट स्थित यशवंतराव चव्हाण सभागृहात आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यास महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचे मंत्री संजय शिरसाट, मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड, रोहयो आणि फलोत्पादन मंत्री माननीय नाना भरतशेठ गोगावले, आदरणीय संतोष बांगर, आदरणीय प्रशांत बंब यांच्यासह अनेक प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संस्थेचे सचिव सुनील बोराडे, मुलींच्या वसतिगृहाच्या अधीक्षिका मनीषा बिडवे, संस्थेचे उपाध्यक्ष तथा महाराष्ट्र नाभिक महामंडळाचे छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाध्यक्ष संतोष बोराडे आणि कर्मचारी प्रतिनिधी विद्या छडीदार आदींनी रुपये तीन लक्ष रुपयाचा धनादेश, स्मृतिचिन्ह, महावस्त्र आणि मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. या पुरस्कार सोहळ्यासाठी मिलिंद शिंदे, तुषार शिंदे, सचिन इंगळे, विलास फरकाडे, रवींद्र सहज, विठ्ठल छडीदार, नितीन वाघ, जनार्दन बोराडे, सागर श्रीखंडे आदी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. एकोणतीस वर्षापासून विविध क्षेत्रात कार्यरत महाराष्ट्र शासनाचा सन्मान प्राप्त श्री सिद्धिविनायक शिक्षण प्रसारक मंडळ ही संस्था गेल्या वर्षापासून मुलीची मोफत निवासी शिक्षण सह शिक्षण, प्रशिक्षण, प्रबोधन, ग्रंथालयीन, संगणकीय आणि जनजागृती क्षेत्रात कार्यरत असून गेल्या दोन महिन्यापूर्वी शासनाने नियुक्त केलेल्या पथकाद्वारे संस्थेची सखोल चौकशी करून या पुरस्कारासाठी निवड केली. हे विशेष C N I news साठी जितेंद्र लिंगायत, छत्रपती संभाजीनगर.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राला आणि देशाला समतेची, समानतेची आणि आधुनिक विचारांची वाट दाखवणारे राजर्षी शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत रविदास या सर्वांनाच मी वंदन करतो, नमन करतो. आणि आजच्या सामाजिक न्याय विभाग पुरस्काराला उपस्थित राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आपले सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाटजी, रोजगार हमी फलोत्पादन मंत्री भरत गोगावलेजी, जलसंधारण मंत्री संजय राठोड, हर्षदीप कांबळेजी, श्री आयुक्त पुरी सतीश टागोर, सर्व मान्यवर आणि ज्यांना आज पुरस्काराने सन्मानित कर केलं जाईल ते सर्व गौरवमूर्ती, बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे आज सामाजिक व विशेष न्याय विभागाने आज महनीय व्यक्तींच्या नावाचा पुरस्कार सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या पुरस्कार ज्यांना ज्यांना मिळाला, संजय शिरसाट म्हणाले की त्याचं सिलेक्शन फार कठीण होतं. ज्यांना पुरस्कार मिळाला त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. ज्यांना मिळालं नाही त्यांना पुढच्या वेळेस मिळेल नक्की. आणि खरं म्हणजे आता ज्यांना पुरस्कार मिळाला मिळणार आहे, खऱ्या अर्थाने त्यांची जबाबदारी आणखी वाढणार आहे. त्यामुळे समाजामध्ये चांगलं काम करणाऱ्यांची संख्या वाढली की समाजामध्ये देखील चांगलं काम होतं, लोकांच्या अडचणी सुटतात, लोकांना मदत होते. आणि असे जे प प्रसिद्धीपासून दूर असणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांचा खऱ्या अर्थाने अशा प्रकारच्या मोठ्या व्यक्तींच्या नावाचा पुरस्कार दिल्यामुळे खऱ्या अर्थाने त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देण्याचा एक प्रकार आहे. आणि म्हणून मी सामाजिक न्याय विभागाला धन्यवाद देतो आणि संजय शिरसाट त्यांच्या सर्व टीमचं मनापासून मी अभिनंदन करतो. बऱ्याच काळानंतर हा पुरस्कार आपण देतोय, त्याला उशीर झाला आहे, परंतु आता संजय शिरसाट यांनी सांगितलं की आता पुढच्या वर्षी दरवर्षी होणार, दरवर्षी. आता मध्ये थोडा गॅप होता आणि आता दर वर्षाला हा पुरस्कार सोहळा या ठिकाणी होईल. या पुरस्काराची टॅगलाईनच आहे, सन्मान कार्याचा गौरव महाराष्ट्राचा. हे केवळ बोधवाक्य नाही, तर यावरून राज्य शासनाची सामाजिक बांधिलकी जी आहे ती देखील या ठिकाणी आपल्याला त्याची प्रचिती येते आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाचा पुरस्कार आहे, पद्मश्री दादासाहेब गायकवाड यांच्या स्मरणार्थ पुरस्कार आहे. आणि या पुरस्कारांचा हेतू दुहेरी आहे. समाजकार्य या सर्वांनी केलं आहे, त्यांचं स्मरण देखील या पुरस्काराच्या माध्यमातून होत असतं. आणि म्हणून या समाज सुधारकांनी देखील समाजाला प्रकाश दिला आहे. त्या प्रकाशाचे कवडसे घेऊन वाटचाल करणाऱ्यांचा गौरव या ठिकाणी करणं आणि म्हणून मगाशी म्हटलं तसं प्रोत्साहन देणं हा या पुरस्काराचा मूळ हेतू आहे. आणि ज्या महानुभावांच्या नावानं हे आपण पुरस्कार देतो त्यांचं स्मरण देखील या निमित्ताने या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून मगाशी म्हटलं मी, या पुरस्कार ज्यांना मिळतोय त्यांची जबाबदारी, जिम्मेदारी वाढत जाते आणि कर्तव्याची जाणीव देखील या पुरस्काराच्या माध्यमातून प्रत्येकाला होत राहते. खरं म्हणजे यामध्ये चांगल्या कामाचा गौरव झाला, त्यांच्या कार्याला पुरस्कार मिळाले तर निश्चितच इतरांना देखील चांगलं काम करण्याची स्फूर्ती आणि प्रेरणा मिळते. आणि त्यासाठी मी एवढंच सांगेन, यूं ही नहीं कोई शख्स महान होते हैं, यूं ही नहीं कोई शख्स महान होते हैं, उन पर भी कई घावों के निशान होते हैं. आणि त्यामुळे खूप सोसायला लागतं आणि खूप कष्ट घ्यायला लागतात आणि तेव्हाच असे पुरस्कार मिळतात. आणि त्यामुळे समाजसेवकांच्या काही कपाळावर लिहिलेलं नसतं की हा समाजसेवक आहे, परंतु कुठली आयडेंटिटी नसते, पण ती तुमच्यामध्ये आपणहून येत असते. आणि ज्यांना पुरस्कार मिळाला आहे, मिळणार आहे, त्यांनी त्यांचं कार्य पुरस्कारासाठी केलेलं नसतं, ते आयुष्यभर काहीतरी करावं, लोकांसाठी करावं, दुसऱ्यासाठी करावं. स्वतःसाठी तर सगळे जगतात, परंतु दुसऱ्याचं दुःख वाटून घेण्याचं काम आपण करता आणि म्हणून हा पुरस्कार या ठिकाणी आहे. बाबासाहेबांनी तर आपल्याला भारतरत्न मिळावा म्हणून हा कार्य केलेलं नाही, त्यांनी त्यांच्या कार्याने हुशारी आणि विद्वत्तेने तळागाळातल्या सर्वसामान्य शोषित, दु-, दुर्बल, शोषित जे काय घटक आहेत, त्यांना वंचित आहे, त्यांच्यामध्ये एक ऊर्जा निर्माण केली. आज बाबासाहेबांचं नाव जगभरामध्ये मोठ्या आदराने घेतलं जातं, हे त्यांचं कर्तृत्व आहे. आणि म्हणून त्याचबरोबर सर्व जातीच्या मुलांना मुलींना शिक्षण घेता यावं यासाठी राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापुरात जातीनुरूप कार्यालय वसतिगृह काढली. मागास जाती जमातीतल्या लोकांसाठी सरकारी नोकरीमध्ये निम्म्या जागा त्या काळात राखून ठेवल्या. शंभर वर्षापूर्वी असा का क्रांतिकारक निर्णय घेणं हे मोठं धाडसाचं होतं, ते पाऊल त्यांनी उचललं आणि म्हणूनच या त्यासाठी त्यांचा देखील कायम गौरव होत राहतो. त्याचबरोबर ज्योतिबा सा महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई यांनी देखील मुलींना शिक्षणाची वाट मोकळी करून दिली. खऱ्या अर्थातून शिक्षणातून समानतेकडे जाण्याचा पाया रचला. डॉक्टर बाबासाहेबांनी स्वतंत्र भारतात विषमता राहणार नाही याची पुरेपूर कायदेशीर व्यवस्था भारतीय राज्यघटनेतून केली. देशाला वैचारिक गुलामगिरीतून बाहेर काढलं आणि त्याचबरोबर संत रविदास मा यांनी समाजातील गरीब, शोषित, वंचित लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी आवाज उठवला आणि त्यांनी वर्णभेदाला देखील तीव्र विरोध केला आणि सर्वांना समान मानण्याचा संदेश त्यांनी दिला दिला आणि म्हणून लोकांना ज्ञानाच्या मार्गावर चालवण्यासाठी चालण्यासाठी प्रेरित केले. या.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, सामाजिक क्रांतीचे प्रणेते महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे, संत रविदास, कर्मवीर दादासाहेब गायकवाड या सर्व महापुरुषांना प्रथम वंदन करतो. आजच्या या कार्यक्रमाला ज्यांनी प्रमुख उपस्थित दाखवले असे आमचे लाडके नेते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब, भरत गोगावलेजी, संजय राठोडजी, उपस्थित सर्व बंधू भगिनी, खरं तर हा सोहळा पूर्वी घ्यायचा होता, मग त्यामध्ये सर्व कार्यक्रमाची कसं बनवायचा कसा ठेवायचा याच्यावर चर्चा व्हायची आणि साहेबांची सुद्धा तारीख मिळायला थोडासा उशीर झाला. परंतु मुख्यमंत्री साहेब, काल मी ट्रायडंटला गेलो होतो, तुम्ही आम्हाला कधीतरी तिथं नेता, पण काल मी या सर्वांना घेऊन गेलो होतो. ट्रायडंट हॉटेल कशी आहे, सगळ्याच्या चेहऱ्यावर एवढं हसू होतं, इतके खुश होते. आणि एवढंच नाही, जेव्हा एक घरापासून निघाले तेव्हापासून प्रत्येकाचा आपण फॉलो घेतला का नाही घेतला? कमीत कमी तीन चार फोन करतपर्यंत पोहोचेपर्यंत, रूमची चावी देईपर्यंत त्यांना आपण त्यांना सोडलं नाही. ते म्हणले असेल पुरस्कार द्यायला लागले का कस्टडी घ्यायला लागले. परंतु आनंद व्यक्त करताना अनेक जण सांगत होते, त्यांच्या भावना व्यक्त करत होते. कोणी सांगत साहेब आम्ही पंचवीस तीस वर्षापासून काम करतो, पायात चप्पल नव्हती तरी समाजासाठी आम्ही काही ना काही देणं आम्ही आहोत म्हणून त्या भावनेतून आम्ही समाजाची सेवा केली, परंतु आम्हाला कोणी गौरवलं नाही. हा पुरस्कार तुम्ही देता, त्या पुरस्काराचं महत्व आमच्या आयुष्यामध्ये एवढं आहे. पुरस्काराची किंमत काय असेल, शिल्ड कशी असेल, यापेक्षा आज या माझ्या राज्याने आमच्या पाठीवर मायाची थाप ठेवलेली आहे. आता आम्ही मागे हटणार नाही, ही भावना सर्वांची होती. एक वेगळा आनंद होता. जेवणाची व्यवस्था बरोबर झाली ना? मला नाही म्हणले जेवायला या म्हणून. या ठिकाणी आल्यानंतर जी पाहिली गर्दी ना, मनाला खरंच आता खंत आहे की मला हा कार्यक्रम चांगल्या मोठ्या ठिकाणी घेतला पाहिजे होता.
चिंता करू नका, मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब आपल्या बरोबर आहेत. पुढचा कार्यक्रम यापेक्षा जंगी. फक्त अडचण एक झाली, मी आयुष्यामध्ये कधी टेन्शनमध्ये नाही आलो, पण या पुरस्काराची यादी फायनल करताना टेन्शनमध्ये आलो. अकराशे अठ्ठ्याण्णव अर्ज आहेत, एकशे तीस पुरस्कार द्यायचे. आता एकाला पाच म्हणलं तर चार नाराज होतील समजू शकतो, परंतु एकाला दहा म्हणलं तर नऊ नाराज. आणि मग तुम्हाला माहिती आहे की काय करतात लोक, ज्याला भेटला तो खुश आहे, ज्याला भेटला नाही तो माझीच वाजवतो. परंतु ही प्रोसेस होती, एक प्रक्रिया होती, एक कमिटी होती. त्या कमिटीतून अर्ज छान छाननी करणे, त्याच्यातून निवडणे, मग सचिवाकडे, सचिवाकडून माझ्याकडे, माझ्याकडून मुख्यमंत्री साहेबांकडे, हा सगळा प्रवास असतो. म्हणून आलेल्या का प्रत्येकाला कोणाला तर मी ओळखतही नाही कोण आहेत. मग ते मला सांगायचे की साहेब आम्हाला पुरस्कार भेटला बरं का, मी म्हणतो धन्यवाद, आभारी आहे. हे याच पद्धतीने आपण सर्वांना दिलेला आहे, भेदभाव करायचा प्रश्न नाही. मला फक्त मुख्यमंत्री साहेबांना जास्त मी या ठिकाणी बोलणार नाही, बोलण्यासारखं भरपूर होतं. आज पहिल्यांदा हा कार्यक्रम घेताना मला सुद्धा मनावर थोडंसं दडपण झालंय, माणसं शांत बसतील ना, नाही तर आपल्याला माहिती आहे आपला आवाज कसा असतो. म्हणून आज इतका सायलेंट आणि चांगल्या कार्यक्रमाला तुम्ही साथ देता, तुमच्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. मुख्यमंत्री साहेबांना एक विनंती करणार आहे, साहेब आता पुढच्या वर्षीचा जो पुरस्कार सोहळा जो होईल ना, आता पुरस्काराच्या किमतीमध्ये भेदभाव नको आपल्याला, एक समान सगळ्यांना पुरस्कार असला पाहिजे, त्याची रक्कम सेम असली पाहिजे. दुसरी एक छोटीशी अडचण आहे, हे पुरस्कार ते सगळे पन्नासच्या वरचे आहेत आणि यांना काय झालेलं आहे की आपल्याकडे कधीतरी एक सिस्टीम होती, लालपरीमध्ये त्यांना फुकट. आता त्या लालपरीची अवस्था आपल्याला माहिती कशी आहे. हे सगळ्याची मागणी आहे की त्यांनी आयशॅड आणि शिवनेरीमधून त्यांना मोफत प्रवास झाला पाहिजे, ही सगळ्यांची मागणी आहे. सरकार आपलं टेन्शन घेऊ नका. मुख्यमंत्री साहेब आपला तुमचा माझा आग्रह कधी मोडत नाही, त्याचे मला अनुभव आहे. म्हणून आजच्या कार्यक्रमामध्ये अशा गोष्टी जरूर होतील, परंतु आलेल्या सर्वांना सांगेल, हा पुरस्कार हा तुमचा नाही, हा पुरस्कार तुमच्यासाठी नाही, तुम्ही केलेल्या कार्याचा हा गौरव आहे. आयुष्यामध्ये महाराष्ट्र शासनानं दिलेला पुरस्कार, माननीय मुख्यमंत्र्यांनी, माननीय उपमुख्यमंत्र्यांनी दिलेला पुरस्कार जेव्हा तुमच्या घरात जाईल त्या टायमाला खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचे पाईक असल्याचा अभिमान तुम्हाला वाटेल. म्हणून हे आयुष्याच्या इतक्या इतक्या काळामध्ये जे तुम्ही काही अनुभवलं याचा मी तुम्हाला एक वेबसाईट सुद्धा देतोय. तुम्हाला आता समाज कल्याण खात्याच्या ग्रुपमध्ये ऍड करतोय. हे जेवढे लोक आहेत यांना ग्रुपमध्ये ऍड करतोय आणि या खात्याच्या योजना आता तुमच्या मार्फत या समाजामध्ये रन झालं पाहिजे, तुमच्या मार्फत रन झालं पाहिजे. म्हणून या ठिकाणी जास्त न बोलता.